दरम्यान जिल्हा बँकांच्या संदर्भात झालेला निर्णय हे शिवसेनेने केलेल्या पाठपुराव्यामुळेच झालाय असं खासदार Anandraon Adasul यांनी म्हटलंय.
मी समर्थन करत नाही, परंतु सुरुवात झाली. जे पूर्णपणे थांबलं होतं, जिल्हा बँकांचे व्यवहारच पूर्णपणे थांबले होते, त्या सुरू होणार आहेत. त्यानंतर कॉपरेटिव्ह बँकांना बऱ्यापैकी मदत होणार आहे. आर्थिक मदतीच्या म्हणजे आर्थिक मदत दिल्यामुळेच आपल्या ग्राहकांना ते पैसे देऊ शकणार आहेत. एक त्या टप्प्यामध्ये आपण आलोय असं म्हणायला हरकत नाही. त्यांनी बोललं आहे पन्नास दिवसाचा खऱ्या अर्थाने आम्ही टार्गेट ठेवलेला आहे, परंतु चौदा दिवस ज्याला काहीच मिळालं नाही, त्या दृष्टिकोनातून आपण लक्की लगेच हालचाली कराव्यात. आणि तात्काळ त्यांनी उत्स्फूर्तपणे आम्हाला उत्तर दिलं, हे सिस्टीममध्ये कसं बसवायचं मी चर्चा करेन आणि त्याप्रमाणे निर्णय घेईल. आम्हाला वाटतं त्याप्रमाणे तो निर्णय झाला आहे. त्याचा निश्चित शिवसेना म्हणून आम्ही पक्ष म्हणून जे काय फॉलोअप करतो आहोत किंवा सामान्य आमचे उद्धवजींची जी काही सातत्याने स्टेटमेंट येत आहेत त्याचा विजय असं जर म्हटलं तर वावगं ठरणार नाही असं आम्हाला.